पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुणे मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
पिंपरी चिंचवडच्या वाकडमधून एक मन सुन्न करणारी बातमी समोर आली आहे. हुंड्यापायी पुन्हा एका वैष्णवीचा बळी गेलाय. वाकडमध्ये ही घटना घडली असून राहत्या घरात दिव्या सूर्यवंशी हिचा गळफास घेतलेला मृतदेह आढळून आला. मात्र दिव्याने आत्महत्या केली नसून तिच्या नवऱ्याने आणि सासरच्या मंडळीने तिचा खून केल्याचा आरोप माहेरच्या नातेवाईकांनी केलाय. समोर आलेल्या माहितीनुसार मूळची धुळ्याची असणारी दिव्या खैरनार हिचा विवाह तीन वर्षापूर्वी पुण्यातील वाकड येथे राहणाऱ्या हर्षल सूर्यवंशीसोबत झाला. दिव्या ही उच्च शिक्षित असून तिचे वडील शेतकरी आहेत. विवाहानंतर दिव्या हर्षलसोबत वाकडमधील उच्चभ्रू सोसायटीत राहत होती. पती हर्षल हा वारंवार कोणत्या ना कोणत्या कारणाने तिला टॉर्चर करायचा. मात्र गेल्या काही महिन्यापासून त्याने दिव्याकडे माहेरून वस्तू आणण्यासाठी छळ करत होता. हर्षलने दिव्याकडे अगोदरच सोन्याची अंगठी मागितली. त्यानंतर घरातील फर्निचर करण्यासाठी माहेरून पैसे आण असे तिला म्हणत होता आणि तिचा छळ सुरू केला. दिव्याने पैसे न आणल्याने हर्षलने मानसिक आणि शारीरिक छळ सुरू केल्याचे दिव्याच्या कुटुंबियांचे म्हणणे आहे. अखेर या जाचातून तिचा जीव गेला आहे. नोकरी न करण्यावरून सासरच्यांनी अनेकदा दिव्याला टोमणे मारले. सहा महिन्यात तिला त्रास देण्यास सुरुवात केली. माझ्या मुलीची माझ्या मुलीला न्याय द्या अशी मागणी तिच्या घरच्यांनी केली आहे. दिव्याची आई म्हणाली, माझी मुलगी कधीच टोकाचे पाऊल उचलणार नाही. माझ्या मुलीला मारलं असून सासरच्या लोकांनी तिचा जीव घेतलाय. माझी मुलगी अनेकदा सांगायची सासरचे सतत तिला टोचून बोलतात, मात्र आम्ही तिला समजवायचो. थोडा त्रास सगळ्यांना सहन करावा लागतो, पण आम्ही चुकलो. लग्नाच्या वेळी घरच्यांनी चाळीस तोळ्याची मागणी केली. लेक पुण्यात सुखात नांदेल म्हणून साखरपुड्याला पाच लाख आणि लग्नाला वीस लाख रुपये खर्च केला. आम्हाला काही नको, फक्त आमच्या मुलीला न्याय द्या. या प्रकरणी आता दिव्याच्या दिव्याचा पती हर्षल शांताराम सूर्यवंशी आणि तिच्या सासरच्या मंडळीविरोधात दिव्याचे कुटुंबीय वाकड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यासाठी गेले आहेत. दिव्याच्या मृत्यूस कारणीभूत ठरलेला हर्षल आणि त्याच्या कुटुंबियांच्या कुटुंबियांना विरोधात कठोर कायदेशीर कारवाई करून त्यांना कठोर शिक्षा देण्यात यावी अशी मागणी मृतक दिव्याच्या नातेवाईकांनी केली आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.